या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका हॉस्पिटलमध्ये आजोबा चंदनाचा टिळा लावून बेडवर झोपले आहेत आणि याच आजोबांची सेवा करताना डॉक्टरांना विठ्ठल भेटलाय. यावर ते म्हणतात, माफ कर विठ्ठला, वारीत जरी चुकली असली तरी या वारकऱ्याची अशी सेवा कायम करत राहील. आपण जे म्हणतो माणसात देव, म्हणजे माणसांमध्ये चांगुलपणा, दयाळूपणा, प्रेम, सहानुभूती आणि इतरांना मदत करण्याची वृत्ती यांसारखे दैवी गुणधर्म असू शकतात. त्यामुळे देव फक्त मंदिरामध्ये किंवा मूर्तीमध्ये नसून तो माणसांमध्येही असू शकतो. अनेक जण आपल्या कामातच देवाची भक्ती किंवा आनंद शोधत असतात. संत सावता माळी यांनी आपल्या अभंगात माळी काम करी विठ्ठल स्मरी असं म्हटलं आहे. याचा अर्थ असा आहे की माळी आपल्या कामात म्हणजेच बागेत काम करताना देवाला म्हणजेच विठ्ठलाला अनुभवतो. म्हणजे आपल्या कामातच मन रमवून त्यात आनंद शोधल्यास देव आपल्या आजूबाजूलाच आहे असं वाटतं. हाच प्रत्यय हा व्हिडिओ पाहून येतो. विठ्ठल कोणत्याही रूपात येऊ शकतो अशी वारकरी संप्रदायात श्रद्धा आहे. विठ्ठलाला भगवंत मानलं जातं आणि तो आपल्या भक्तांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतो असं मानलं जातं. त्यामुळे तो कधीही कोणत्याही रूपात प्रकट होऊ शकतो असा लोकांचा विश्वास आहे, असंच या व्हिडिओतून समोर आलंय. 28 युगापासून विटेवर उभा असणारा विठ्ठल महाराष्ट्राचं दैवत म्हणून ओळखला जातो. सध्या विठ्ठलाच्या नामाचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव दुमदुमून गेलंय. अशातच हा व्हिडिओ व्हायरल झाला असून व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे, बोलावा विठ्ठल.